नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
माझं कार्य दिल्लीत असलं तरी माझा एक डोळा गल्लीकडे, अर्थातच चंदगड तालुक्याकडेच असतो. जगभरातील प्रगत देशांचा विचार केला तर त्यांची आरोग्य सुविधा चांगली असल्यामुळे ते देश प्रगतीकडे वाटचाल करत आहेत. आपले आरोग्य चांगले असेल तर आपण कोणत्याही क्षेत्रात अग्रेसर राहू शकतो. डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या माध्यमातून आपण पाटणेपाटा येथे केअरची शाखा सुरू केली आहे, असे प्रतिपादन भारत सरकारचे कृषी अर्थतज्ज्ञ डॉक्टर परशुराम पटेल यांनी व्यक्त केले. ते चंदगड तालुक्यातील होसूर येथील कैलासवासी शांताबाई पवार यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त पवार कुटुंबियांनी आयोजित केलेल्या सर्वरोग निदान व उपचार तसेच रक्तदान शिबिरप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होसूर ग्रामपंचायत सरपंच राजाराम नाईक होते. या शिबिराचे उद्घाटन आरोग्य सेवा विभागीय उपसंचालक डॉक्टर दिलीप माने तसेच डॉक्टर परशुराम पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आरोग्य अधिकारी राजेश गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर BD Somjal, प्राथमिक आरोग्य केंद्र कोवाडचे डॉक्टर BK Kamble, माजी जिल्हा परिषद सदस्या पुष्पमाला जाधव, जागर फाउंडेशनचे प्राध्यापक BG Mangle, helpers of हँडिकॅपच्या कोल्हापूरच्या सचिव रेखा देसाई, रोटरी क्लब कोल्हापूरचे संदीप शहापूरकर यांची उपस्थिती होती. KLE society Belgaum, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर, rotary club of smart city Kolhapur, Jagar foundation यांच्या संयुक्त विद्यमानाने झालेल्या शिबिरात जवळपास 700 रुग्णांनी लाभ घेतला. कोल्हापूर जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक सुब्राव रामचंद्र पवार व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या मातोश्रींच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त ठेवलेल्या या शिबिराचा लाभ घेतलेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले.